तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे कारण की जे आपलं गणपतीचं मंडळ असतं त्या मंडळाच्या लोगोवरती मी एकदम कडक डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेले तुम्हाला आणि थांबलेलं बघून समजलं असेल आणि मित्रांनो मी लोगो मोबाईलमध्ये बनवलेला आहे आणि तुम्हाला पण असं लोगो तुमच्या मोबाईलमध्ये बनवत असेल तर आपला आजचा व्हिडिओ शोटपर्यंत नक्की बघा तर मित्रांनो आपण जरा वायन घालवता व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि जर बॅनर जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फायल लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू व्हिडिओ तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्युबरने तुम्हाला दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल बी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल बी फाईल आणलेली मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका मध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी व्हायला पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी पे व्हायला निघेल मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कृपया करून कुणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल फी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका <laughs> मित्रांनो तुम्ही युट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ई पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही पहिला पासवर्ड पस्तीस पंचवीस डबल एकदा इंग्लिशमध्ये सांगतो थ्री फाईव्ह टू फाईव्ह तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील तर मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनेलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल फाईल फी तुम्हाला देतो शक्यतो मित्रांनो माझं हे पासवर्ड जर सापडलीच असेल आणि जर सापडला नसाल मित्रांनो पासवर्ड अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा शॉर्टपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून नाही तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघून समजला असेल आजचा आपला लोगो किती कडक झालेला आहे आणि मित्रांनो मी, मी लोगोचं जे मटेरियल आहे ते मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आणि जी पी एल पी फाईल असते मित्रांनो याची ते पी एल बी फाईलची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथून तु जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि मित्रांनो मी, मी पी एल पी फाईलला आणि लोगो बनवण्यासाठी जे लागणारं मटेरियल आहे त्या दोन मटेरियलला आणि पी एल पी फाईलला मी सेम पासवर्ड दिलेलं आहे तुम्हाला जो मी व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे का तोच पासवर्ड तुम्हाला पी एल पी फाईलला आणि मटेरियल टाकायचं आहे तर आपला आता फायनली लोगो बनवून झालेलं आहे आणि मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच झालं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिक वरती घेऊन आहे ते, ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा मी त्या नक्कीच त्या टॉपिक वरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये मध्ये टाकायचे आहे दुसरा पासवर्ड पंचेचाळीस पंचावन्न परत एकदा इंग्लिश मध्ये सांगतो फोर फाईव्ह डबल फाईव्ह पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशेच पद्धतीने मराठी भाषेमध्ये वेनर शिकत राहा